सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या बातम्या सांगत असतो. आणि मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही, त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी खूप मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. किरकोळ बाजारात कांद्याने गाठली सत्तरी, आवक घटल्याने कांदा खातो भाव. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी बातमी यासाठी म्हणावी लागेल, कारण किरकोळ बाजारात आता कांद्याचे भाव सत्तर रुपयापर्यंत पोहोचले असल्यामुळे यापुढच्या काळामध्ये नक्कीच दिवाळीला कांदा शंभरी गाठू शकतो. याचं कारण कांद्याची मागणी वाढलेली असताना सध्या आवक कमी झाल्याने किरकोळ बाजारात कांद्याचा प्रति किलो दर सत्तर रुपयावर पोहोचला आहे. नोव्हेंबरपर्यंत नवीन कांद्याची आवक वाढणार नसल्याने दिवाळीपर्यंत कांद्याचा दर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. सणांच्या काळात कांदा सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी आणणार आहे. दोन महिन्यापूर्वी घसरलेल्या कांद्याचे दर आवक घटत गेल्याने पुन्हा वाढू लागले. वखारीत साठवणूक केलेल्या जुन्या कांद्याची आवक सध्या सुरू आहे. या कांद्याचा दर्जा चांगला आहे. डिसेंबरमध्ये नवीन कांद्याची आवक सुरू होते, तोपर्यंत जुनाच कांदा बाजारात असेल. सध्या किरकोळ बाजारात कांदा सत्तर रुपये प्रति किलो असून दिवाळीपर्यंत शंभरी गाठेल असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. कांद्याला परराज्यातून मोठी मागणी आहे. कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरळ या राज्यातून मागणी होत असल्याने मार्केट यार्डातून कांदा दक्षिण भारतात जात आहे. पुढील महिन्यात कर्नाटकात नवीन कांदा येणार आहे, त्यामुळे तेथून काही प्रमाणात मागणी कमी होईल. मात्र केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या प्रदेशातून मागणी कायम असणार आहे. त्यामुळे घाऊक आणि किरकोळ बाजारात कांद्याचा दर पुढील काही महिने असाच राहील असा अंदाज व्यापारी सांगत आहे. या सर्व कारणामुळे यापुढच्या दोन महिन्यामध्ये कांद्याच्या दरात विक्रमी तेजी येणार आहे. नक्कीच मित्रांनो, मागील दोन वर्षामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जे मोठे आर्थिक संकट सहन करावे लागले होते त्याची तीव्रता नक्कीच पुढच्या दोन महिन्यामध्ये कमी होणार आहे. आणि या सर्व कारणामुळे यावर्षीही कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे यावर्षीच्या भावाच्या अंदाजानुसार आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच आजचे दिन आले असंच म्हणावे लागेल. कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, स्थानिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो.